नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या knowledge brook या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो बघा, सर्वांना गुड इव्हिनिंग. तर आपला हा सामान्य ज्ञानचा बघा प्रश्नसंच आहे आणि महाराष्ट्रातील सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असा आपला प्रश्नसंच आहे. ठीक आहे, आणि आपण दररोज साडेसातला लाईव्ह असतो.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या knowledge brook या यूट्यूब चॅनलवर.
तर बघा हा आपला आजचा क्लास.
मित्रांनो बघा, सर्वांना गुड इव्हिनिंग. तर आपला हा सामान्य ज्ञानचा प्रश्नसंच आहे आणि महाराष्ट्रातील सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असा आपला प्रश्नसंच आहे.
बघा कमेंटमध्ये कळवा सर्वांना
ठीक आहे, आणि आपण दररोज साडेसातला लाईव्ह असतो.
ठीक आहे आपल्या तर बघा हा आपला आजचा
नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या knowledge brook या यूट्यूब चॅनल मित्रांनो.
सर्वांना गुड इव्हिनिंग. स्टडी फोकस अश्विनी
बघा, सर्वांना गुड इव्हिनिंग. तर आपला हा सामान्य ज्ञानचा बघा प्रश्नसंच आहे आणि महाराष्ट्रातील सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असा आपला प्रश्नसंच आहे.
सर्वांना गुड कमेंटमध्ये कळवा सर्वांना प्रश्न
ठीक आहे, आणि आपण दररोज साडेसातला लाईव्ह असतो.
बघा प्रश्न क्रमांक पहिला आपल्या
नमस्कार, तर बघा हा आपला आजचा स्वागत आहे तुमचं आपल्या knowledge brook या यूट्यूब चॅनल मित्रांनो. बघा, सर्वांना गुड इव्हिनिंग. तर आपला हा सामान्य ज्ञानचा बघा प्रश्नसंच आहे आणि महाराष्ट्रातील सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असा आपला प्रश्नसंच आहे.
कमेंटमध्ये कळवा सर्वांना प्रश्न
ठीक आहे, आणि आपण दररोज साडेसातला लाईव्ह असतो.
ठीक आहे आपल्या
नमस्कार, तर बघा हा आपला आजचा स्वागत आहे तुमचं आपल्या knowledge brook या यूट्यूब चॅनल मित्रांनो. बघा, सर्वांना गुड इव्हिनिंग. तर आपला हा सामान्य ज्ञानचा बघा प्रश्नसंच आहे आणि महाराष्ट्रातील सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असा आपला प्रश्नसंच आहे.
कमेंटमध्ये कळवा सर्वांना प्रश्न
ठीक आहे, आणि आपण दररोज साडेसातला लाईव्ह असतो.
ठीक आहे
नमस्कार, तर बघा हा आपला आजचा स्वागत आहे तुमचं आपल्या knowledge brook या यूट्यूब चॅनल मित्रांनो. बघा, सर्वांना गुड इव्हिनिंग. तर आपला हा सामान्य ज्ञानचा बघा प्रश्नसंच आहे आणि महाराष्ट्रातील सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असा आपला प्रश्नसंच आहे.
कमेंटमध्ये कळवा सर्वांना प्रश्न
ठीक आहे, आणि आपण दररोज साडेसातला लाईव्ह असतो.
ठीक आहे
नमस्कार, तर बघा हा आपला आजचा स्वागत आहे तुमचं आपल्या knowledge brook या यूट्यूब चॅनल मित्रांनो. बघा, सर्वांना गुड इव्हिनिंग. तर आपला हा सामान्य ज्ञानचा बघा प्रश्नसंच आहे आणि महाराष्ट्रातील सर्व
ठीक आहे, बघा आता पुन्हा आवाज रिपीट रिपीट होतो का? हॅलो, पुन्हा एकदा बघा रिफ्रेश करून.
ठीक आहे, आता आवाज रिपीट रिपीट होणार नाही. ठीक आहे, थोडं हां बघा प्रश्न क्रमांक पहिला. हॅलो, आता सर्वांना आवाज येतोय? एकदा पुन्हा कमेंट करा, आवाज येतोय का सर्वांना? ठीक आहे, आवाज येत आहे बरोबर. ठीक आहे, चला बघा आता प्रश्न क्रमांक पहिला. ठीक आहे, आता आवाज रिपीट रिपीट येत नाही, थोडा टेक्निकल प्रॉब्लेम. ठीक आहे, बघा प्रश्न क्रमांक पहिला, भारतातील कोणत्या राज्याने पहिल्यांदा विकेंद्रित नियोजनाचे सॉरी नियोजन अंगीकारले? ठीक आहे, आणि आपल्याला ऑप्शन दिले बघा, कर्नाटक, महाराष्ट्र, गुजरात आणि राजस्थान. चला आणि चला लवकर उत्तर द्यायचं प्रश्न क्रमांक पहिला. चला सर्वांनी हां ठीक आहे, आपल्या हा आजच्या क्लासचा प्रश्न क्रमांक पहिला. ठीक आहे, ठीक आहे, हां ठीक आहे. तर बघा जो आजचा आपला जो प्रश्न क्रमांक पहिला आहे, ठीक आहे, बघा भारतातील कोणत्या राज्याने पहिल्यांदा विकेंद्रित नियोजनाचे अंगीकारले? ठीक आहे, तर कोणता, कर्नाटक आहे, महाराष्ट्र आहे, गुजरात आहे की राजस्थान आहे? हां बघा, तर कोणता आहे? ऑप्शन क्रमांक चार, राजस्थान. ठीक आहे, त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक दोन, बघा प्रश्न क्रमांक दोन बघा, उबेर कप हा कोणत्या खेळाशी निगडीत आहे? ठीक आहे, म्हणजे संबंधित आहे. आणि आपल्याला ऑप्शन दिले बघा, महिलांसाठी बॅडमिंटन स्पर्धा, पुरुषांसाठी बॅडमिंटन स्पर्धा, हॉकी आणि टेनिस. चला प्रश्न क्रमांक दोनचे उत्तर द्या. बघा प्रश्न क्रमांक दोन आहे, उबेर कप हा कोण कोणत्या खेळाशी आहे? ठीक आहे, महिलांसाठी बॅडमिंटन स्पर्धा, पुरुषांसाठी बॅडमिंटन स्पर्धा, हॉकी आणि टेनिस. चला सर्वांनी उत्तर द्यायचं प्रश्न क्रमांक दोनचे. बघा प्रश्न क्रमांक दोन, ठीक आहे, बघा प्रश्न क्रमांक दोन, हां अश्विनी चव्हाळे ऑप्शन क्रमांक तीन, तीन, चार. ठीक आहे, हां बघा काय विचारलं आपला प्रश्न क्रमांक दोन, उबेर कप हा कोणत्या खेळाशी आहे? ठीक आहे, म्हणजे कोणत्या खेळासाठी आहे? महिलांसाठी बॅडमिंटन स्पर्धा आहे की पुरुषांसाठी बॅडमिंटन स्पर्धा किंवा हॉकी किंवा टेनिस? ठीक आहे, बरं बघा तर कोण कोणासाठी आहे? महिलांसाठी हॉ बघा महिलांसाठी बॅडमिंटन स्पर्धा या खेळाशी उबेर कप हा संबंधित आहे. ठीक आहे, बघा सार्थक, सार्थकनं वेग बरोबर उत्तर दिलं.
नाही जेवण करतो ना.
ठीक आहे, व्हेरी गुड सार्थक. बघा त्यानंतर समोरील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन.
हे आपल्याला नाही.
राज्यातील अठ्ठावीसवी महानगरपालिका इचलकरंजी म्हणून घोषित कोणत्या तारखेला करण्यात आली? आणि आपल्याला तारीख तारीख दिलेली आहेत बघा, पाच मे दोन हजार बावीस, चार मे दोन हजार बावीस, एक मे दोन हजार बावीस आणि बारा मे दोन हजार बावीस. चला प्रश्न क्रमांक तीनचे उत्तर द्या. बघा प्रश्न क्रमांक तीन, बाहेरचा आवाज बंद कर मोबाईल. बघा प्रश्न क्रमांक तीन, राज्यातील अठ्ठावीसवी महानगरपालिका इचलकरंजी म्हणून घोषित कोणत्या तारखेला करण्यात आली? आणि आपल्याला तारीख दिल्या बघा, पाच मे दोन हजार बावीस, चार मे दोन हजार बावीस, एक मे दोन हजार बावीस. चला लवकर उत्तर द्यायचे प्रश्न क्रमांक तीनचे. चला लवकर लवकर उत्तर देत राहायचे बघा. ठीक आहे बघा, ठीक आहे, दोन दोन दोन, ठीक आहे. तर बघा प्रश्न क्रमांक तीन. ठीक आहे बघा प्रश्न क्रमांक तीन काय, राज्यातील अठ्ठावीसवी महानगरपालिका इचलकरंजी म्हणून कोणत्या तारखेला घोषित केली होती? ठीक आहे बघा अश्विनी चव्हाळे दोन तीन. ठीक आहे, तर कोणत्या तारखेला घोषित केली होती? बघा पाच मे दोन हजार बावीस. ठीक आहे, कोणत्या तारखेला? पाच मे दोन हजार बावीस रोजी. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक एक. ठीक आहे, त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक चार, दामिनी ॲप जे वीज व वादळाचे अंदाज तासभर आधीच देणार आहे हे कोणाकडून विकसित करण्यात आले आहे? ठीक आहे, आणि आपल्याला ऑप्शन दिले भारतीय उष्णकटिबंधीय हवामान संस्था, ISRO, D R D O, भारतीय हवामान संस्था. चला लवकर उत्तर द्यायचे प्रश्न क्रमांक चारचे. हॉटस्पॉट सुरू आहे,
ऊस होता ना, म्हणला होता ही कापून दिली शेळ्याले, ती कापून नाही दिली ती.
तो चालू आहे का सध्या? मोकन ह्याच्यावर चालू आहे. चला लवकर उत्तर द्यायचे प्रश्न क्रमांक
ती कापल्यासारखीच मोडते ना ती.
उत्तर करता येते का मग?
हा?
बघा प्रश्न क्रमांक चार, दामिनी ॲप जे वीज वादळाचे अंदाज तासभर आधीच देणार आहे हे कोणाकडून विकसित करण्यात आले आहे? आणि आपल्याला ऑप्शन दिले बघा, भारतीय उष्णकटिबंधीय हवामान संस्था, ISRO, D R D O आणि भारतीय हवामान संस्था. चला लवकर उत्तर द्यायचे प्रश्न क्रमांक चारचे.
इकडे पहा, अशी जर केलं समजा.
ठीक आहे, तर बघा जो प्रश्न क्रमांक चार आहे काय विचारलं, दामिनी ॲप जे वीज व वादळाचे अंदाज तासभर आधीच देणार आहे कोणाकडून विकसित करण्यात आले? तर कोणाकडून? तर भारतीय उष्णकटिबंधीय हवामान संस्था यांच्याकडून. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक एक. त्यानंतर बघा
सात हजार रुपयाची वाण्यावर येत नाही, दुपारी येत नाही.
प्रश्न क्रमांक पाच, जागतिक बॉक्सिंग स्पर्धा नोंद दोन हजार बावीस कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आल्या होत्या? आणि आपल्याला ऑप्शन दिले बघा, जॉर्डन, इस्तंबुल तुर्की, लंडन, बँगलोर भारत.
पोत्याचं खर्च
चला लवकर उत्तर द्यायचं प्रश्न क्रमांक पाचचे.
पराठीचा समजा आपण समजा जर नाही लावला शिवाय आणि पराठीच्या त्या ठिकाणच जर हे लावला आणि त्याला ते समजा आपल्याला माहिती आहे तर कापूनच काढायची.
बघा प्रश्न क्रमांक पाच, जागतिक बॉक्सिंग स्पर्धा नोंद दोन हजार बावीस कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आल्या होत्या?
म्हणजे
आणि आपल्याला ऑप्शन दिले बघा, जॉर्डन,
समजा आपलं समजा
इस बघा इस्तंबुल तुर्की, लंडन आणि हां बँगलोर भारत.
हां.
ठीक आहे, बघा चार चार किड्स कार्टून चार, वैष्णवी चार आणि लहान मुलांचा अभ्यास यांनी ऑप्शन क्रमांक दोन उत्तर दिलेलं आहे. ठीक आहे, तर बघा हां ठीक आहे, याचं उत्तर कुठलं आहे? ऑप्शन क्रमांक दोन. बघा इस्तंबुल तुर्की. काय जागतिक बॉक्सिंग स्पर्धा नोंद दोन हजार बावीस कोणत्या ठिकाणी केली? तर इस्तंबुल तुर्की या ठिकाणी. ठीक आहे, बघा लहान मुलांचा अभ्यास यांनी योग्य उत्तर दिलं. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक दोन. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक सहा, आदिवासींचा विश्वकोश तयार करणारे पहिले राज्य रिकामी जागा ठरले. आता कोणते राज्य? बघा ओडिश बघा ओडिशा, कर्नाटक, मध्य प्रदेश किंवा यापैकी नाही, किंवा सॉरी वरीलपैकी नाही. चला लवकर उत्तर द्यायचे प्रश्न क्रमांक सहाचे.
पन्नास शेहेचाळीस
कनेक्ट होते का?
शेहेचाळीस चाळीस दोन
बघा प्रश्न क्रमांक सहा, बघा आदिवासींचा सॉरी आदिवासींचा विश्वकोश तयार करणारे पहिले राज्य रिकामी जागा ठरले आहे.
हजार फूट वाढत ते
ठीक आहे, तर कोणते आपल्याला ऑप्शन दिले?
फूट म्हणल्यावर लांब
ओडिसा, कर्नाटक, मध्य प्रदेश किंवा वरीलपैकी नाही.
पाचशे
बघा कोणते? चला लवकर उत्तर द्यायचं प्रश्न क्रमांक.
शंभर फुटात पाच बसायले ते पाच पन्नास फूट पण हजारीच्या
ठीक आहे, हां चालत नाही ना, हां ठीक आहे ठीक आहे. बघा रिफ्रेश केला, एकदा रिफ्रेश केला, मी रिफ्रेश केलं.
पन्नास
ठीक आहे, टेक्निकल प्रॉब्लेम चालते. ठीक आहे, तर बघा कुठला आहे? ओडिसा, ऑप्शन क्रमांक एक.
असं
ठीक आहे, त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक सात, केंद्रीय आदिवासी व्यवहार मंत्रालयाद्वारे एकलव्य मॉडेल निवासी शाळेची पायभरणी खालीलपैकी कोणत्या शहरात करण्यात आली आहे?
कधी
आणि आपल्याला <coughs> ऑप्शन दिले बघा पालघर, नंदुरबार, धुळे आणि नाशिक. चला लवकर उत्तर द्यायचं प्रश्न क्रमांक सात.
त्या फुटाला काय करत नाहीत ना.
चला बघा प्रश्न क्रमांक सात, केंद्रीय आदिवासी व्यवहार मंत्रालयाद्वारे एकलव्य मॉडेल निवासी शाळेची पायभरणी खालीलपैकी कोणत्या शहरात करण्यात आली आहे? आणि आपल्याला ऑप्शन दिले बघा, पालघर, नंदुरबार, धुळे आणि नाशिक. चला हां ठीक आहे, हां सर्वांनी एक बघा, तर कोणत्या ठिकाणी? नाशिक या ठिकाणी. ठीक आहे बघा, वैष्णवी टोंपे किड्स कार्टून यांनी योग्य उत्तर दिलं. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक आठ, राज्य अन्न सुरक्षा दोन हजार बावीस निर्देशकामध्ये महाराष्ट्र कितव्या रिकामी जागा श्रेणीत गुणाने रिकामी जागा क्रमांक आला? ठीक आहे, आणि आप-, आपल्याला ऑप्शन दिले बघा, पहिल्या ब्याऐंशी, दुसऱ्या सत्याहत्तर पॉईंट पाच, तिसऱ्या सत्तर आणि सातव्या बावन्न. चला प्रश्न क्रमांक आठ, चला लवकर उत्तर द्यायचं प्रश्न क्रमांक आठचे बघा, अ, राज्य अन्न सुरक्षा दोन हजार बावीस निर्देशकांमध्ये महाराष्ट्र कितव्या रिकामी जागा श्रेणीत गुणाने रिकामी जागा क्रमांक आला? पहिला ब्याऐंशी हे ऑप्शन पहिला आहे, दुसरा ऑप्शन आहे दुसऱ्या सत्याहत्तर पॉईंट पाच, तिसरा ऑप्शन आहे तिसऱ्या सत्तर आणि सात चौथा ऑप्शन आहे सातव्या बावन्न. हां ठीक आहे, तर बघा याचं उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, तिसऱ्या. ठीक आहे, तर कितव्या श्रेणीमध्ये? तिसऱ्या श्रेणी श्रेणीमध्ये आणि सत्तरवा क्रमांक आला. ठीक आहे, हां बघा सार्थक, व्हेरी गुड सार्थक, योग्य उत्तर दिलं सार्थकनं. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक नऊ, <clears throat> भारतातील रस्ते अपघात अहवाल कोणामार्फत प्रसिद्ध केला जातो व दोन हजार वीस या वर्षामध्ये सर्व अपघाताची सर्वाधिक तीव्रता कोणत्या राज्यामध्ये होती? आणि आपल्याला ऑप्शन दिले बघा, ऑप्शन क्रमांक एक आहे सार्वजनिक बांधकाम मंत्रालय पंजाब, रस्ते वाहतूक व मार्ग महामार्ग मंत्रालय मिझोराम, ऑप्शन क्रमांक तीन दिलेला आहे आयुष मंत्रालय महाराष्ट्र आणि ऑप्शन क्रमांक चार दिलेला आहे अर्थ मंत्रालय बिहार. चला लवकर उत्तर द्यायचं प्रश्न क्रमांक नऊ चे.
पाच सात बंधारी आणायचे त्या लगी.
बघा प्रश्न क्रमांक नऊ, भारतातील रस्ते अपघात बघा भारतातील रस्ते अपघात अहवाल कोणामार्फत प्रसिद्ध केला जातो व दोन हजार वीस मध्ये या वर्षामध्ये सर्व अपघाताची सर्वाधिक तीव्रता कोणत्या राज्याची होती? आणि आपल्याला ऑप्शन दिले बघा, सार्वजनिक बांधकाम मंत्रालय पंजाब, रस्ते वाहतूक व मार्ग महामार्ग मंत्रालय मिझोराम, आयुष मंत्रालय महाराष्ट्र, अर्थ मंत्रालय बिहार. ठीक आहे, तर बघा कोणते आहे ऑप्शन क्रमांक दोन. ठीक आहे, रस्ते वाहतूक महामार्ग मंत्रालय मिझोराम. ठीक आहे, हां, बघा वैष्णवी, सार्थक यांनी योग्य उत्तर दिलं. व्हेरी गुड वैष्णवी, सार्थक. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक दहा.
खंडाळ्याला लाकूड आणलं.
बघा प्रश्न क्रमांक दहा, कोल्हापूर जिल्ह्यातील कोणत्या ग्रामपंचायतीचा विधवा प्रथेचे निर्मूलन करण्याचा निर्णय पारित करण्यात आला?
लक्षच नाही.
ठीक आहे, आणि आपल्याला ऑप्शन दिले बघा हेरवाड, सिंदपिंपरी,
काय
बघा पांडुर्ती आणि गिरणारे. चला लवकर उत्तर द्यायचं प्रश्न क्रमांक दहाचे.
पन्हाळ्याला आहे काय जमतं ते
बघा प्रश्न क्रमांक दहा.
सगळं
बघा प्रश्न क्रमांक दहा, कोल्हापूर जिल्ह्यातील कोणत्या ग्रामपंचायतीचा विधवा प्रथेचे निर्मूलन करण्याचा निर्णय पारित करण्यात आला? आणि आपल्याला ऑप्शन दिले हेरवाड, सिंदपिंपरी, पांडुर्ती आणि गिरणारे. चला लवकर उत्तर द्यायचं प्रश्न क्रमांक दहाचे. ठीक आहे, तर ओके बघा कोणता आहे? ठीक आहे, कोणती ग्राम? ऑप्शन क्रमांक एक हेरवाड. ठीक आहे, त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक अकरा, एकाच ओव्हरमध्ये पस्तीस धावा काढण्याचा विक्रम भारताच्या कोणत्या खेळाडू खेळाडूच्या नावावर झालेला आहे? आणि आपल्याला ऑप्शन दिले बघा रविचंद्र अश्विन, हार्दिक पांड्या, जसप्रीत बुमराह आणि वरीलपैकी नाही. चला लवकर उत्तर द्यायचं प्रश्न क्रमांक अकराचे. बघा प्रश्न क्रमांक अकरा, एकाच ओव्हरमध्ये पस्तीस धावा काढण्याचा विक्रम भारताच्या कोणत्या खेळाडूच्या नावावर झालेला आहे? आणि आपल्याला ऑप्शन दिले बघा रवींद्र सॉरी रविचंद्र अश्विन, हार्दिक पांड्या, जसप्रीत बुमराह, वरीलपैकी नाही. चला लवकर उत्तर द्यायचे प्रश्न क्रमांक अकरा.
हजार घराचे हजार रुपये पाचशे रुपये खर्च
बघा प्रश्न क्रमांक अकरा, एकाच ओव्हरमध्ये पस्तीस धावा काढण्याचा विक्रम भारताच्या कोणत्या खेळाडूच्या नावावर झालेला आहे?
चार बोकाडच पाडायचे.
ठीक आहे, बघा कोणत्या आहे? ऑप्शन क्रमांक तीन बघा जस बघा जसप्रीत बुमराह.
आणि चार फुटातलं जर करायचं असलं
ठीक आहे, पूनम योग्य उत्तर दिलेलं आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक बारा, देशातील पहिल्या तृतीयपंथी शिक्षिका होण्याचा मान खालीलपैकी कोणी मिळवला आहे? आणि आपल्याला ऑप्शन दिले बघा प्रिया बावळेकर, रिया बावळेकर, रिया आवळेकर आणि रुचिरा कंबोज. चला प्रश्न क्रमांक बारा, चला लवकर उत्तर द्यायचे प्रश्न क्रमांक बाराचे.
खंडाळा आणावं. काय
बघा बघा प्रश्न क्रमांक बारा.
हजार पाचशे द्यायचे म्हणलं, हजार पाचशे द्यायचे म्हणलं ते तेवढ्यात
ठीक आहे, बघा देशातील पहिल्या तृतीयपंथी शिक्षिका होण्याचा मान खालीलपैकी कोणी मिळवला? आणि आपल्याला ऑप्शन दिले बघा, रिया बावळेकर सॉरी प्रिया बाव बावळेकर, रिया बावळेकर, रिया आवळेकर आणि रुचिरा कंबोज.
संडास बांधायचं थापीन गोळा आणला
ठीक आहे, तर बघा कोणत्या आहे?
तसं एकदा
बघा प्रश्न क्रमांक बाराचे उत्तर ऑप्शन क्रमांक तीन रिया आवळेकर. ठीक आहे, बघा वैष्णवी, ठीक आहे, वैष्णवीने योग्य उत्तर दिलं, व्हेरी गुड वैष्णवी. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक तेरा, महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार तेवीस विजेता कोण आहे? आणि आपल्याला ऑप्शन दिले बघा, शिवराज राक्षे, महेंद्र गायकवाड, शिवराज शिंदे किंवा वरीलपैकी नाही. चला लवकर उत्तर द्यायचं प्रश्न क्रमांक तेराचे.
बांधकाम हे एवढं करायचं
बघा प्रश्न क्रमांक तेरा, महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार तेवीस विजेता कोण आहे? आणि आपल्याला ऑप्शन दिले बघा, शिवराज राक्षे, महेंद्र गायकवाड, शिवराज शिंदे आणि वरीलपैकी नाही. चला लवकर उत्तर द्यायचं प्रश्न क्रमांक तेराचे.
नाही, एक भीत बांधायची असली तर माणूस करल बी जरी
ठीक आहे, हां आले, ठीक आहे, सर्वांनी उत्तर दिलेलं आहे बघा.
गोळा
ठीक आहे, तर बघा कोण कोण आहेत दोन हजार बघा महाराष्ट्र केसरी दोन हजार तेवीसचे कोण आहेत? सर्वांनाच माहित आहे आपल्याला, कोण आहेत? शिवराज राक्षे. ठीक आहे, हां बघा Sarthak, very good Sarthak, Ashwini very good Ashwini यांनी योग्य उत्तर दिलं. ठीक आहे, प्रश्न क्रमांक तेरा ऑप्शन क्रमांक एक उत्तर आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक चौदा, <coughs>
पहिले ह्याचं तसं आहे का काही?
लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार बावीस प्राप्त व्यक्ती कोण? आणि आपल्याला ऑप्शन दिले बघा, संगीता बर्वे, डॉक्टर टेसी थॉमस, संगीता कानेटकर किंवा वरीलपैकी नाही. चला प्रश्न क्रमांक चौदा, सर्वांनी उत्तर द्यायचं प्रश्न क्रमांक चौदाचे.
फिटिंग का फिटिंग
बघा प्रश्न क्रमांक चौदा,
त्याची फिटिंग म्हणून
ठीक आहे, बघा प्रश्न क्रमांक चौदा काय?
वर मारा लागते, त्यांच्या काठाला पाणी लागत नाही. चारशे चारशे फूट घेतले ते शहरातले लगे धुतात नाही ना, पाचशे फुटालो चारशे फुटालो
हां ठीक आहे, बघा चालेल आता थोडंसं हे नेटवर्क प्रॉब्लेम होता त्यामुळे. ठीक आहे,
ते एका बोरला आहे
बघा हां प्रश्न क्रमांक पंधरा बघा, वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषदच्या पहिल्या महिला महासंचालक खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञ बनल्या आहेत? आणि आपल्याला ऑप्शन दिले बघा, नल्ला थावी कलई सिल्वी, रुचिरा कंबोज, डॉक्टर टेसी थॉमस किंवा वरीलपैकी नाही. ठीक आहे, आता हे थोडासा नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे चला प्रश्न क्रमांक पंधराचे उत्तर द्या.
खोल भागात पाणी राहा पाहिजे
खालच्या जमिनीवर असते, खालची जमीन कोणा
बघा प्रश्न क्रमांक पंधरा.
आता इथं रामदेव मार्केट लावलं त्याच्या जोरात जोरानं त्याच्यामुळेच त्या नेटी नेटी बरोबर
ठीक आहे, बघा काय आहे, वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषद च्या पहिल्या महिला महासंचालक खालीलपैकी
पहिल्यांदा हाणला त्याच्या नेटीत दुसरा भरोसा रे. डबल दुसरा पांडू मिस्त्रीने घेतला अलीकड.
शास्त्रज्ञ बनले आहेत.
पण ते जोरात भरोसा नव्हतं.
आता कोण आहेत आणि आपल्याला ऑप्शन पण दिलेले आहेत बघा. ठीक आहे, तर कोण आहेत ते? ऑप्शन क्रमांक एक. ठीक आहे, बघा ऑप्शन क्रमांक एक कोण आहे? तर नल्ला थाबी कलई सिल्वी. ठीक आहे, त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक सोळा.
सोपं नाही. तिच्यात राहते
बघा युनेस्को बघा युनेस्को कडून देण्यात येणारा शांतता पुरस्कार दोन हजार बावीस, ठीक आहे, कोणाला देण्यात आला?
मारला मग सीजन सगळं हरभरा गहू दिसती पाणी सगळं सोडून द्यायचं.
आणि आपल्याला ऑप्शन दिले बघा, Angela Merkel, S Jaishankar, Thomas आयना किंवा वरीलपैकी नाही. चला लवकर उत्तर द्यायचं पण प्रश्न क्रमांक सोळाचे. बघा काय आहे, बघा युनेस्को कडून देण्यात येणारा शांतता पुरस्कार कोणाला देण्यात आला आणि दोन हजार बावीसचा, आणि आपल्याला ऑप्शन दिले बघा Angela Merkel,
युनिटी
S Jaishankar, Thomas आयना
आपल्याला पाणीच नाही रे आपल्या इथं.
आणि वरीलपैकी कोणी नाही. चला लवकर उत्तर द्यायचं प्रश्न क्रमांक सोळाचे. ठीक आहे, हां तर बघा कोणाला देण्यात आलेला आहे, तर ऑप्शन क्रमांक एक बघा एंजेला मर्केल. ठीक आहे, हां त्यानंतर बघा हां लहान मुलांचा अभ्यास यांनी योग्य उत्तर दिले, व्हेरी गुड. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक सतरा, ड्रोनसाठी धोरण मंजूर करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? आणि आपल्याला ऑप्शन दिले बघा हिमाचल प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटक आणि बिहार. चला लवकर उत्तर द्यायचं प्रश्न क्रमांक सतराचे. बघा प्रश्न क्रमांक सतरा, ड्रोनसाठी धोरण मंजूर करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? हिमाचल प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटक की बिहार? बघा प्रश्न क्रमांक सतरा, लवकर उत्तर द्यायचं प्रश्न क्रमांक सतराचे. ठीक आहे, बघा प्रश्न क्रमांक सतरा आहे, ड्रोनसाठी धोरण मंजूर करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? आणि आपल्याला ऑप्शन दिले बघा हिमाचल प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटक आणि बिहार. ठीक आहे, तर बघा कोणता आहे ऑप्शन क्रमांक एक हिमाचल प्रदेश. ठीक आहे, ड्रोनसाठी धोरण मंजूर करणारे भारतातील पहिले हिमाचल प्रदेश हे राज्य आहे. व्हेरी गुड, अश्विनी चव्हाळे यांनी योग्य उत्तर दिलं. ठीक आहे, त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक अठरा, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची राज्यातील पहिला बघा पहिली दिवस कोणत्या मार्गावर धावली? आणि आपल्याला ऑप्शन दिले बघा पुणे नाशिक, पुणे औरंगाबाद, मुंबई पुणे, अहमदनगर पुणे. चला लवकर उत्तर द्यायचं प्रश्न क्रमांक अठराचे. बघा प्रश्न क्रमांक अठरा, महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाची सॉरी महामंडळाची राज्यातील पहिली दिवस कोणत्या मार्गावर धावली? आणि आपल्याला ऑप्शन दिले बघा पुणे नाशिक, पुणे औरंगाबाद, पुणे सॉरी मुंबई पुणे आणि अहमदनगर ते पुणे. चला लवकर उत्तर द्यायचं प्रश्न क्रमांक अठराचे. ठीक आहे, बघा प्रश्न क्रमांक अठरा. ठीक आहे, तर बघा कोणत्या कोणत्या मार्गावर धावली तर अहमदनगर ते पुणे, ऑप्शन क्रमांक चार. ठीक आहे, त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक एकोणीस, केंद्र शासनाच्या कौशल्य विकासाच्या आराखडा स्पर्धेत कोणत्या राज्यातील पाच जिल्ह्यांना सर्वाधिक पुरस्कार मिळाला आहे? आणि आपल्याला ऑप्शन दिले बघा बिहार, पंजाब, अरुणाचल प्रदेश आणि महाराष्ट्र. चला
हम्म.
लवकर उत्तर द्यायचं प्रश्न क्रमांक एकोणीसचे.
हो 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 हो. हां हां.
बघा प्रश्न क्रमांक एकोणीस, केंद्र शासनाच्या कौशल्य विकासाच्या आराखडा स्पर्धेत कोणत्या राज्यातील पाच जिल्ह्यांना सर्वाधिक पुरस्कार मिळाले आहे?
हो.
ऑप्शन दिले बघा बिहार, पंजाब, अरुणाचल प्रदेश आणि महाराष्ट्र.
हे पुढे मोठी इकडं आली याच्या वावर.
बघा ठीक आहे, बघा सार्थक वैष्णवी यांनी ऑप्शन क्रमांक चार उत्तर दिलेला आहे. व्हेरी गुड सार्थक आणि वैष्णवी. कोणत्या राज्याला मिळाले आहेत तर महाराष्ट्र. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक चार. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक वीस, बघा सी बी एस ई च्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? आणि आपल्याला ऑप्शन दिले बघा अभिलाषा बराक, विष्णुवर्धन, निधी छब्बर आणि वरीलपैकी कोणीही नाही.
हा बंद का?
ठीक आहे,
हो काय बरोबर.
बघा याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, निधी छब्बर. ठीक आहे, व्हेरी गुड वैष्णवी. तर मित्रांनो माझा थोडासा टेक्निकल प्रॉब्लेम आहे, तर बाकीचे एकवीस पासून पन्नास पर्यंत उद्या आपण घेऊ. ठीक आहे, तर उद्या आपण राहिलेले प्रश्न उद्याला घेऊ. ठीक आहे, चालेल सर्वांना. तोपर्यंत सर्वांना ठीक आहे, भेटू उद्या सात वाजता, सॉरी साडेसातला.
आपल्या शिवारात काय म्हणले की तुमचं आमचं वावर.